कुटुंबाचा आधारवड म्हणजे आजी आजोबा. पुढच्या पिढीला अथवा नातवंडांमध्येच परंपरा संस्कृतीची शिदोरी देणारे आणि त्यांच्या सर्वात जवळचे म्हणजे आजी आजोबांचं स्थान आपल्या कुटुंबात आहे. या आपल्या आजी आजोबांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पुण्यातील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित Lokseva e school and junior college पाषाणमध्ये grand parents डेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांनी या कार्यक्रमास उपस्थिती लावून हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून ग्रँड पॅरेंट्स डेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी लोकसेवा ई स्कूलचे प्राचार्य तसेच संस्थेचे संचालक नरहरी पाटील, समन्वयक अंकिता वशिष्ठ, अनिता शेरकर, स्मिता म्हस्के, सपना सावंत, संपदा सांडभोर, प्रिया सांडभोर, अपर्णा भोंगळे, शुभांगी पाटील, निधी पांडे, अनु मॅम, आकांक्षा पानसे, श्रद्धा आवळे, सुप्रिया भार्गवे, शुभांगी कुलकर्णी, शीतल लडबाटे, स्वाती पवार, भीमा राठोड, प्रसाद पंचपोर, शाळेचे कर्मचारी, आजी आजोबा व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजी आजोबांसाठी विद्यार्थ्यांनी अनेक कलागुणांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाची सुरुवात इतनी सी हसी इतनी सी खुशी या गीतानं झाली. जुन्या व नव्या मधुर गाण्यांवरती विद्यार्थ्यांनी नृत्य केले. नवीन आठवणी बनवण्यासाठी आणि या जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी काही मजेदार उपक्रम आणि खेळ यावेळी खेळण्यात आले. नैतिक मूल्य शिकवणारे सादरीकरण यावेळी विद्यार्थ्यांनी केले. देवाची उपासना केली पाहिजे, मोठ्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे, आनंद हा वाटून घेतला पाहिजे, निरोगी राहिले पाहिजे, आजी आजोबांवर प्रेम केले पाहिजे, आपल्यापेक्षा वडीलधाऱ्यांप्रती आदर राखला पाहिजे, मोबाईलचा वापर आवश्यक तेवढाच कामापुरता केला पाहिजे, आजी आजोबांसोबत वेळ घालवला पाहिजे, त्यांच्या दैनंदिन कामामध्ये मदत केली पाहिजे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आदी संस्कार व मूल्यांविषयीचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. आजी आजोबा देखील या कार्यक्रमात सहभागी झाले. नातवंडांसोबत त्यांनी रॅम्प वॉक केला. अनेकांनी मनोगतही व्यक्त केली आणि कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. लोकसेवा ई स्कूलचे संचालक नरहरी पाटील यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केले व उपस्थित आजी आजोबांना ग्रँड पॅरेंट डेच्या शुभेच्छा दिल्या.
ग्रँड पॅरेंट्स डेच्या निमित्तानं अनेक आजी आजोबांनी तसेच पालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
program खूप छान होता, आनंद झाला. ग्रँड पेरेंट्सला बोलवून तुम्ही चांगलं काम केलं, एक चांगली सुरुवात आहे. Thank you very much.
कार्यक्रम खूपच छान होता. पॅरेंट्स पण खूप आले होते आणि टीचरांनी खूपच सगळं हे केलं, अरेंजमेंट केला, खूपच छान वाटलं.
आज जो ग्रैंड पेरेंट्स का जो कार्यक्रम लोक सेवा में रखा गया था, बहुत ही बढ़िया रहा. मेरे बच्चे का तो जो था ना, उस तरफ से उस टाइम में मैं नहीं जा सकता था, लेकिन मेरे पोती के जो कार्यक्रम है ना, बहुत बढ़िया कार्यक्रम किया और हमको बहुत अच्छा लगा.
छान वाटलं कार्यक्रम. खूप चांगली शाळा आहे. माझी नात आहे इथं शिकते आणि पहिले म्हणजे दोन पहिलेच वर्ष आहे तिचं, पण खूप पण खूप हुशार आहे ती. टीचर लोक पण खूप चांगले आहे तिथले.
याच्या आधी पण आम्ही आलो होतो, त्याच्या यावेळेला बरं एकदम छान झाला. जे गेल्या वर्षी होतं ते आता एकदम मस्त छान झालं.
कार्यक्रम खूपच छान झाला आणि क्रांतिकारकांचे मुलांना तुम्ही जे हे केलं त्याबद्दल अजून उत्कृष्ट आणि सखोल माहिती, कारण आपल्याला इतिहास माहीत आहे, आपल्या नातवांना तो इतिहास माहीत नाही. भारत स्वतंत्र होण्यासाठी काय काय योगदान द्यावं लागलं ते आमच्या नातवांना माहीत नाही. ती माहिती करून दिल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
छान वाटला कार्यक्रम, मस्त, डिसेंट डिसेंट. म्हणजे I don't have any word to talk about this program, how they arrangement is nice. We came from Kolhapur, so I like it very much. I appreciate and best wishes for this functions. I am giving you all the best.
खूप छान program झाला, खूप आनंद वाटला.
माझ्या दोन्ही नाती इथे आहेत आणि मला ह्या शाळेचं वातावरण खूप आवडलेलं आहे. आणि माझ्या मुलीला मी सांगितलं की एक मुलगी आपली इथं 10 वर्षापासून शिकते, तर दुसरी मुलगी पण इथंच टाकी. मला ह्या शाळेचं वातावरण खूप आवडलेलं आहे, त्याच्यामुळे मी खूप अभिमान मानते माझ्या स्वतःलाच की माझ्या मुली दोन्ही इथं शिकतात आहे.
शाळा अतिशय उत्तम आहे. 10 वर्षाचा अनुभव आहे, कारण नातू माझा फर्स्टपासून 10पर्यंत, आता 10thला आहे. अतिशय उत्कृष्ट आणि संस्कार देणारी एकमेव ह्या एरियातली school आहे असं मी मानते आणि आहेच. आणि मुलांना अगदी छानच सगळ्या जुन्या संस्काराची ओळख करून देत आहेत. अशी शाळा मी म्हणजे फर्स्ट टाईम बघते की सगळे इव्हेंट्स इथे घेतले जातात. अतिशय सुंदर आणि खूपच छान. आजचा कार्यक्रम अतिशय सुरेख होता. मुलांना आपले संस्कार कसे पुढे नेऊन पुढच्या पिढीला त्यांना देता येतील हे यातून आपली परंपरा जपण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि अतिशय उत्कृष्ट शाळेने नियोजन करून, आयोजन करून खूपच सुंदर कार्यक्रम केलेला आहे. मी शाळेची आभारी आहे की ग्रँड पेरेंट्सला इथे येऊन आपल्या बालपणीच्या आठवणी आणि जे काही सुप्त इच्छा मनामध्ये आहेत त्या त्यांना करण्याची संधी नातवंडांबरोबर मिळते. गाणी गाणे, नाच करणे हे सगळं त्यांना करण्याला संधी मिळते इथे, की आपलं बालपण जगण्याची संधी मिळते त्यांना इथे. तर अतिशय उत्कृष्ट आणि खूपच हॅपी, सगळे grandparents हॅपीच आहेत आणि मी तर खूपच, म्हणजे दोन्ही नातवंड इथेच आहे, पुढची पण येणारी पिढी आम्ही इथेच शिक्षणासाठी पाठवण्यास इच्छुक आहोत.
program तर मला एवढा आवडला अगदी, म्हणजे खरं अगदी भरभरून आलं अगदी. माझ्या आजी आजोबांचं वगैरे एवढा मान ठेवला म्हणजे ह्या शाळेने एवढं <laughs> बाहेर करून, त्याबद्दल धन्यवाद शाळेला पण देते आम्ही. आणि असे program वारंवार जर या केले गेले शाळेमध्ये तर मुलांच्या मनावर पण खूप चांगले संस्कार होतील अगदी. आणि आजच्या समाजालाही अशी संस्कारिक मुलांची खूपच आवश्यकता आहे. त्यातच देशाचं आपल्या भलं होणार आहे. पुढच्या पिढीवरच आता आपलं जो भवितव्य सगळ्या देशाचं असतं अवलंबून. त्यामुळे एकंदरीत हा program बघून मला अतिशय प्रसन्न वाटलं, अतिशय बरं वाटलं, अगदी खूप आनंद झाला. म्हणजे असे program वारंवार शाळेने अरेंज केले तर मुलांवर चांगलेच संस्कार होतील. आमची मुलं अगदी चांगली सुसंस्कारिक म्हणून ह्या शाळेतून बाहेर पडतील.
It's a very awesome presentation. I congratulate to the organizer and so very good performance by our little kids. I am very proud of them.
खूप छान झाला कार्यक्रम. teachers नी खूप मेहनत घेतली आणि मुलांनी पण चांगला केलं. बरं वाटलं बघून, खूप छान. आजी आजोबांना पण खूप आवडलं.
आज का जो program का जो इनिशिएटिव देखा जाए तो मुझे बहुत ही थोड़ा हटके लगा, क्योंकि मेरे जो मदर फादर है, हमारे टाइम पे जो school थी तो उस school में मतलब तब इतनी मतलब एक्टिविटीज़ और वो सारी चीज़ें उस टाइम पे नहीं होती थी, तो उनको ये opportunity as a mother father नहीं मिली है, but as a grand father और ग्रैंड मदर उनको आज जो एक एंटरटेनमेंट है या फिर school में जो कल्चरल जो एक्टिविटी है, साथ में जो उनकी यंग एज में जो फैशन शो वगैरह की चीज़ जो आजकल वो देखते हैं तो वो तब नहीं कर पाएंगे, तो वो सारी चीज़ वहाँ भरपूर हो पाई. उसके साथ साथ जो माहौल जो पूरे school का मतलब ये पूरे function का जो क्रिएट किया था, it was very enthusiastic, तो रियली I impressed. और अलॉन्ग विथ that जो क्रांतिकारियों के उन्होंने जो एग्जीबिशन भी जो रखे हैं, तो सिर्फ इतना ही नहीं था कि एंटरटेनमेंट था, कल्चरल टच भी था. माता पिता या फिर ग्रैंड फादर ग्रैंड मदर मतलब दादा दादी के लिए भी एक उत्साह की घड़ी थी और साथ में मतलब राष्ट्रभक्ति की भी यहाँ पे एक झलक अपने को देखने को मिलती है. तो I would thank you Lokseva School for arranging this wonderful activity. Thank you so much.
The number of activities that are carried out here gives a lot of exposure to the children for world level Panorama. So, moreover, whatever activities have been carried out today, like Grandparents Association and today's the Freedom Fighters present exhibition, I'm very glad to have my child out here.
आजी आजोबा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये आई बाबा नोकरीला जातात, मुलांना वेळ देऊ शकत नाही. त्या ठिकाणी आजी आजोबा चांगल्या प्रकारे आपले संस्कार लहान मुलांवर करतात, आपल्या नातवंडांवर करतात. मोठ्यांना नमस्कार करणे, त्यांचा आदर करणे, त्यांची काळजी घेणे हे चांगल्या प्रकारचे संस्कार या माध्यमातून आजी आजोबा आपल्या नातवंडांना देत असतात. आणि शाळेत असताना त्यांच्या चांगल्या आठवणी, गोष्टी हे लहान मुलांना सांगत असतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजी आजोबा एकत्र आले आपल्या मुलांसोबत, नातवंडांसोबत. इथे ॲक्टिव्हिटी केली त्यांनी आणि चांगल्या प्रकारे उखाणे घेतले, कुणी गाणे म्हटले. याच कार्यक्रमाच्या माध्यमातून आजीला, आजोबांना आपल्या बालपणीचे दिवस आठवले. अशाच प्रकारे आम्ही इथे कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा केला. एक नवीन आठवण कायम त्यांच्या स्मरणात राहील. त्यांनी इथे उपस्थिती दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.